आता एकच सत्कार फक्त तुमचा करतोय, रणजित दादा मान्य करून घेतील. आज आपल्या या थोडक्यात 2च मिनिटात दादा मी या भागातली परिस्थिती आपल्यासमोर मांडणार आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लोकप्रिय राज्याचे नेते, दोनच मिनिट, दोनच दोनच मिनिट, दोनच मिनिट, दोनच मिनिट, दोनच, या ठिकाणी आपले लाडके दादा या ठिकाणी आलेले आहेत. दादा, या भागातला कोरेगाव तालुक्यातली 26 गावं ज्या वेळेला फलटण विधानसभा मतदारसंघाला जोडलेली जवळपास 15 वर्ष झाली. 15 वर्षाच्या कालखंडात अनेक राज्याची खाती या नेतृत्वाने सांभाळली, परंतु या भागातल्या अतिशय जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न मात्र ते सोडवू शकले नाहीत. हे दुर्दैव आहे. आणि आज सगळ्यांना अपेक्षा आहे की या वेळेला अजितदादाच जर प्रश्न कोण सोडवू शकेल तर अजितदादाच पाण्याचा प्रश्न सोडवतील. आणि म्हणून हा प्रचंड जनसमुदाय तुमच्याकडून या अपेक्षेने आलेला आहे की उद्याच्या भविष्याच्या 5 वर्षाच्या काळात या उत्तर भागातल्या 26 गावांचा पाण्याचा प्रश्न रणजितदादा आणि अजितदादा निश्चितपणाने सोडवतील. दादा, गेल्या वर्षी प्रचंड दुष्काळ होता. दुष्काळाची परिस्थिती, प्रत्येक गावात 5-5 टँकर होते, तरी सुद्धा आमची गावं दुष्काळग्रस्त म्हणून बसली नाहीत. वाई आणि खंडाळा तालुका दुष्काळग्रस्त झाला, 44 कोटी त्या तालुक्याला मिळाले, मात्र आमच्या तालुक्याला 2 आमदार असताना सुद्धा या भागाला दुष्काळाचा निधी मिळू शकला नाही, हे दुर्दैव आहे. प्रत्येक वेळेला छातीवर हात ठेवून श्रीमंत मंडळी सांगत होती, मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. 15 वर्षात विश्वास ठेवून काही झालेलं नाही दादा. आता तुम्ही सचिन पाटलांच्या रूपानं आम्हाला आमदार उमेदवार दिल्यात. निश्चितपणाने या भागाच्या वतीनं आपल्याला आश्वासन देतो, तुम्ही मूळचे नांदवळचे आहात आणि नांदवळचा परिसर आहे आमचा हा नांदवळ, तुम्ही या भागातलेच सुपुत्र असल्यामुळं तुम्हाला कुठेही कमीपणा येणार नाही. या 26 गावातनं कुणी काही गप्पा मारू द्या, मताच्या पेटीत अजितदादा तुमच्या पाठीशी हा भाग राहणार आहे. आणि 100% मी तुम्हाला शब्द देतो, 5000च्या आत लीड घेणार नाही. बरोबर आहे का? टाळ्या वाजवून सांगा. आणि एवढंच सांगून मी आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रदीर्घ असं भाषण करावं.